शेतकरी मित्रांनो नमस्कार, Palvi Agricoमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आता सीझन येतोय हरभऱ्याचा, अर्थात थंडीचा थंडीचे दिवस काही दिवसांमध्ये सुरू होणार आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हरभरा पिकाचं नियोजन तुम्ही करणार असालच, परंतु यामध्ये हरभरा पीक जर करत असाल तर त्याचे वाण जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. कोणता वाण कोणत्या जमिनीमध्ये चालतो, तसेच त्याची उगवण क्षमता कशी असते, त्याचं उत्पादन कसं असतं, किती दिवसामध्ये आपलं हे पीक निघणार आहे, याची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत टॉप पाच हरभरा पिकाचे वाण. तर त्यासाठी आपण आज पूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील. मित्रांनो, आपण पाहतोय पाच टॉप वाण जे हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त उत्पादन देतील, कमी दिवसामध्ये निघेल. तसेच यामध्ये काही निवडक ठराविक बाबी आपण या वाणांविषयी जाणून घेणार आहोत. तर चला सुरू करूयात आपल्या टॉप पाच पैकी पहिल्या वाणाला, जो आहे जॅकी ब्याण्णव अठरा. हा जो वाण आहे अतिशय चांगला आहे आणि भरपूर शेतकरी या वाणाची लागवड करतात. हा वाण जो आहे साधारण एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसामध्ये तयार होतो. तसेच याचं एकरी उत्पादन जर आपण पाहिलं तर साधारण अगदीच कमीत कमी दहा क्विंटल पासून पंधरा क्विंटल पर्यंत उत्पादन हे आपल्याला प्रति एकरमध्ये मिळतं. तसंच हेक्टरी जर याचा विचार केला तर साधारण तीस क्विंटल प्रति हेक्टर एवढं या वाणाचं उत्पादन आहे. तसेच हा वाण मर रोगासाठी सहनशील आहे, म्हणजेच अर्थात फ्युजेरियम जी बुरशी आहे तर ह्या वाणावर अतिशय कमी प्रमाणामध्ये लागते. तसेच दाणा याचा टपोरा असल्यामुळे उत्पादनही चांगले मिळते. तसेच हा जो वाण आहे हा जिरायती आणि बागायती दोन्ही पद्धतीमध्ये दोन्ही क्षेत्रामध्ये हा चालणारा वाण आहे. त्यामुळे तुमच्याकडे बागायती क्षेत्र असेल तरी सुद्धा तुम्ही या वाणाची निवड करू शकता किंवा जिरायती जरी असेल तरी या वाणाची निवड करू शकता. दुसरा जो वाण आहे हा आहे फुले विक्रांत. फुले विक्रांत हा सुद्धा अतिशय चांगला वाण आहे. बागायती आणि जिरायती दोन्हीही क्षेत्रामध्ये चालणारा तसेच टॉपचं उत्पादन देणारा हा वाण आहे. या वाणाचा जो कालावधी आहे साधारण एकशे दहा ते एकशे पंधरा दिवस या वाणाचा कालावधी आहे. तसेच या वाणाला देखील फ्युजेरियम बुरशी किंवा मर रोग याचा प्रादुर्भाव होत नाही किंवा जरी झालाच तर कमी प्रमाण असतो. ह्या वाणांना बुरशी लागू नये किंवा मर रोग जाणवू नये याच्यासाठी काय उपाययोजना करायची आहे ते मी शेवट सांगणार आहे. तिसरा वाण आहे विशाल. विशाल हा वाण देखील साधारण एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसामध्ये तयार होतो. या वाणाला देखील मर रोगाचा प्रादुर्भाव हा अतिशय कमी प्रमाणामध्ये असतो. तसेच बागायती आणि जिरायती या दोन्हीही क्षेत्रामध्ये चालणारा आणि महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेला हा वाण आहे. तसेच याचं उत्पादन जे आहे साधारण दहा क्विंटल पासून पंधरा क्विंटल पर्यंत अगदी आरामामध्ये मिळतं. तसेच हेक्टरी तीस ते बत्तीस क्विंटल एवढं उत्पादन या वाणाचं आपल्याला मिळतं. त्यानंतर पुढचा जो वाण आहे हा आहे दप्तरीचा एकवीस हा वाण, एकवीस नंबर. तर हा वाण देखील अतिशय चांगला आहे, परंतु याच्यामध्ये एक वैशिष्ट्य आहे. हा वाण आपल्याला पांढऱ्या दाण्याचा पाहायला मिळतो, त्यामुळे मार्केटमध्ये एक वेगळं वेट या वाणाला निर्माण होतं. आता या वाणाचं वैशिष्ट्य जर पाहिलं तर साधारण एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसामध्येच हा वाण देखील तयार होतो. बागायती आणि जिरायती दोन्हीही पद्धतीच्या क्षेत्रामध्ये या वाणाची लागवड करता येते. तसेच हा वाण देखील मर रोगासाठी सहनशील आहे. आता आपण पाहणार आहोत शेवटचा आणि पाचवा वाण, तर तो आहे विराट. विराट हा वाण साधारण एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसामध्ये तयार होतो. तसेच हा वाण देखील बागायती आणि जिरायती दोन्ही क्षेत्रांसाठी चांगला आहे.
मर रोगांसाठी सहनशील आहे. त्यासोबतच साधारण बारा ते चौदा क्विंटल प्रति एकर तसेच हेक्टरी तीस क्विंटल पर्यंत उत्पादन या वाणाचं आपल्याला मिळतं. आता जसं की तुम्हाला सांगितलं की मी असं काही तुम्हाला नियोजन सांगणार आहे ज्यामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला हरभरा पिकामध्ये जाणवणार नाही. तर मित्रांनो, हरभरा पिकामध्ये मर रोग जाणवू नये किंवा मर रोगाची प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये होऊ नये याच्यासाठी आपल्याला बुर-, बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहेच, परंतु पाण्यातून ट्रायकोडर्मा वर्डी किंवा ट्रायकोडर्मा हर्झारियम यामुळे मर रोगातील जी काही बुरशी लागते तर ही बुरशी येण्यापूर्वीच तिला नष्ट केलं जातं, ज्यामुळे आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव या पिकामध्ये जाणवणार नाही. तर मित्रांनो, अधिकाधिक उत्पादन वाढीसाठी या पाच वाणांचा नक्की वापर करा. तसेच आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच पिकाच्या इतर माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये आमचा Palvi Agricoचा क्रमांक आहे, ज्यावर तुम्ही संपर्क करून इतर पिकांची तसेच औषधांची संपूर्ण माहिती घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.